1993च्या स्फोटातील मुख्य आरोपी, एक महत्त्वाचा आरोपी असलेला मुस्तफा डोसा याचा जे जे रुग्णालयामध्ये मृत्यू झाल्याचं कळतंय. गणेश ठाकूर आपल्याबरोबर आहे. गणेश, अत्यंत मोठी आणि महत्त्वाची बातमी, नेमकं काय झालं, अचानक कसा मृत्यू?
हो, मृत्यू झाली आहे. कालच मुस्तफा डोसा याला ज्या प्रकारे कोर्टामध्ये फाशीची मागणी केली आणि त्यानंतर त्याची तब्येत बिघडली, त्याला काल जे जे रुग्णालयात भरती करण्यात आलं होतं, पण त्यानंतर त्याची प्रकृती अजून खालावली आणि आता माहिती येते सूत्रांकडून की त्याची मृत्यू झाली आहे जे जे रुग्णालयामध्ये काही वेळापूर्वीच. आणि पुढील आता माहिती थोड्याच वेळात जी आहे ती मुंबई पोलिसांकडनं आणि जेल अथॉरिटीजकडनं समोर येणार आहे.
गणेश, त्याचबरोबर 1993च्या स्फोटातला सगळ्यात महत्त्वाचा आणि मुख्य आरोपी म्हणून मुस्तफा डोसाकडे पाहिलं जात होतं. काय पार्श्वभूमी आहे मुस्तफा डोसाची?
मुस्तफा डोसा 93 ब्लास्ट मधील हा आरोपी आहे आणि ह्याने मोहम्मद डोसा बरोबर आपला भाऊ, त्याचा भाऊ मोहम्मद डोसा या दोघांनी मिळून जी आहे ती दिघी शेखाडी इथं लँडिंग केली होती आणि ज्या RDX 1500 kilo RDX मागवण्यात आलं होतं त्यापैकी RDXचा एक मोठा खेप त्याने इथं लँडिंग केलं होतं. दुबईमध्ये जी पहिली मीटिंग झाली होती, अलिबागमध्ये जी मीटिंग झाली होती तिथं त्याचा सहभाग होता आणि या कटामध्ये त्याचा पूर्ण सहभाग होता, अशा प्रकारचे आरोप त्याच्यावरती आहेत.
त्याचबरोबर 1993 शिवाय आणखी कुठल्या कुठल्या खटल्यांमध्ये त्याचं नाव होतं, काही या संदर्भात माहिती आहे?
अनेक असे खटले आहेत ज्यामध्ये एक्सटॉर्शन आणि काही अटेम्प्ट टू मर्डरच्या केसेसही आहेत ज्यामध्ये त्याचं नाव अद्याप होतं.
पण मुस्तफा डोसाची प्रकृती काही खालावली होती, बरी नव्हती असं याआधी कधी काही घडलं होतं की काल अचानक छातीत दुखू लागलं?
याबद्दल माहिती मिळते की त्याची काल तब्येत बरी नव्हती, चेस्ट कंजेशन होतं आणि इतरही त्याला समस्या होती आणि त्याला काल रुग्णालयात भरती करण्यात आलं होतं जेल वॉर्डमध्ये, पण त्याच्यानंतर त्याची तब्येत बिघडली आणि पुढील माहिती आता थोड्याच वेळात पोलिसांकडनं समोर येईल.
पण त्याच्यावर काही रुग्णालयात असता, म्हणजे इकडे जेलमध्ये असताना कुठल्या प्रकारची ट्रीटमेंट वगैरे चालू होती जे जे रुग्णालयात याच्या आधी कधी त्याला दाखल करण्यात आलं होतं, याबद्दल काही कळू शकलंय?
जे जे रुग्णालयात ज्यावेळेस आर्थर रोड जेलमध्ये तो होता त्यावेळेस आर्थर रोड जेलमध्ये काही वेळा त्याला छातीत दुखणं, चेस्टमध्ये कंजेशन इतर माहिती झाली होती आणि त्याला आता अनेक वेळा जे जे रुग्णालयात चेकअप आणि ट्रीटमेंटसाठी भरती करण्यात.
काही तांत्रिक अडचणींमुळे गणेशचा संपर्क तुटलेला आहे. मात्र 1993 स्फोटातील मुख्य आरोपी आहे मुस्तफा डोसा याचा अचानक मृत्यू झालेला आहे. काल रात्री त्याच्या छातीत दुखू लागला आणि त्यानंतर त्याला जे जे रुग्णालयात दाखल केलं असता त्याला मृत घोषित करण्यात आलेला आहे. खरं तर मुस्तफा डोसा हा 1993 बरोबरच अनेक एक्स्टॉर्शनच्या ज्या केसेस होत्या त्यामध्ये देखील मुस्तफा डोसाचं नाव पुढे आलेलं होतं. मात्र 1993च्या केस प्रकरणी त्याला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी केली जात होती. कालच या संदर्भातला युक्तिवाद पुन्हा एकदा कोर्टामध्ये झालेला होता आणि त्यानंतर आज त्याच्या मृत्यूची बातमी येते. 1993 साली मुंबईत झालेल्या साखळी बॉम्बस्फोटातील दोषी मुस्तफा डोसा आणि फिरोज खान याला काल फाशीची शिक्षा दिली जावी अशी मागणी कोर्टात झालेली होती आणि सीबीआयने ही मागणी केलेली होती आणि त्यानंतर काल रात्री त्याच्या छातीत दुखू लागलं आणि त्याचा मृत्यू आता झाल्याचं घोषित करण्यात आलेलं आहे. जे जे रुग्णालयामध्ये त्याला दाखल करण्यात आलेलं होतं. छातीत दुखू लागलं म्हणून काल त्याच्यावरती उपचार झाले असतील आणि त्यानंतर आज त्याला मृत घोषित करण्यात आलेलं आहे. नेमकं कशामुळे त्याच्या छातीत दुखू लागलं, नेमकं काय झालं या संदर्भातलं मेडिकल बुलेटिन लवकरच जाहीर केलं जाईल. पोलिसांनी देखील अजून याच्याबद्दलची माहिती पुढे येऊन दिलेली नाहीये, फक्त त्याला मृत घोषित करण्यात आल्याचंच कळतंय. बॉम्बस्फोटाबद्दल 1993च्या बॉम्बस्फोटात दुबईत झालेली मीटिंग, पैशांची जमवाजमव, अवैध शस्त्रसाठा, RDX भारतात आणणं अशा गोष्टींमध्ये मुस्तफा डोसाची महत्त्वाची भूमिका होती आणि त्याचमुळे त्याला दोषी करार देण्यात आलेला होता. आणि आता त्याला काय शिक्षा सुनावली जाते याकडे पूर्ण देशाचं लक्ष लागलेलं होतं, खास करून मुंबईकरांचं लक्ष लागलेलं होतं, कारण मुंबईकरांचा आरोपी आहे मुस्तफा डोसा आणि 1993च्या स्फोटामध्ये जे जे मृत पावलेले होते त्यांना न्यायाची प्रतीक्षा होती. मुस्तफा डोसाला काय शिक्षा सुनावली जाते याकडे देखील लक्ष होतं. भारती सहस्त्रबुद्धे आत्ता आपल्याबरोबर आहे. भारती, 1993च्या स्फोटातला मुस्तफा डोसा हा महत्त्वाचा आरोपी होता. खरं तर त्याला फाशीची शिक्षा सुनावली जाईल असं सांगितलं जात होतं, बोललं जात होतं, मात्र आता त्याचा मृत्यू झालाय.
प्राजक्ता, अर्थातच कालच या मुस्तफा डोसाच्या शिक्षेवर युक्तिवाद सुरू झालेला होता आणि सरकारी पक्षातर्फे त्याला फाशीच्या शिक्षेची मागणी करण्यात आलेली होती. कालच विशेष टाडा कोर्टात या प्रकारचा सगळा प्रोसिजर झाली होती आणि त्यानंतर काल रात्री उशिरा जेलमध्ये असताना मुस्तफा डोसाला अचानक ताप आला, त्यांनी छातीत दुखण्याची तक्रार केली आणि म्हणूनच मध्यरात्री 3च्या दरम्यान त्याला जे जे हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात आलं होतं. जे जे हॉस्पिटलमध्ये काल रात्री 3 वाजतापासून तो अंडर ऑब्झर्वेशन होता आणि सकाळी जी माहिती जे जेचे डीन डॉक्टर लहाने यांनी दिली होती त्यानुसार लहाने म्हणाले होते की त्याला डायबिटीज, हायपरटेन्शन याचा त्रास आहे आणि गेल्या काही काळापासून तो वारंवार मागणी करत होता की त्याला हृदयविकार सुद्धा असल्यामुळे त्याला येत्या काही कालावधीत लवकरात लवकर बायपास सर्जरी करून घ्यावी लागणार आहे. त्यामुळे हेल्थ कॉम्प्लिकेशन्स बरेच होते मुस्तफा डोसाला आणि त्याच्यावर ट्रीटमेंटही वेळोवेळी घेतली जात होती. मात्र सकाळी जेव्हा मुस्तफा डोसाला दवाखान्यात भरती केलं गेलं, जे जे मध्ये आणलं गेलं, तेव्हा एक सगळीकडे बोललं जात होतं की काल जो युक्तिवाद झाला तो त्याच्यापर्यंत पोहोचला आणि त्याला जी फाशीच्या शिक्षेची मागणी केली गेली त्यानंतर तो डिस्टर्ब झालेला होता आणि त्या डिस्टर्बन्स मधूनच त्याला काल रात्री जो काही त्रास झाला, छातीत दुखलं, ताप आला ते होतं. मात्र आता जी काही माहिती मिळते प्राथमिक माहिती ती अशी आहे की दुपारच्या सुमारास आता थोड्या वेळापूर्वी त्याला हृदयविकाराचा झटका आला आणि त्यातच त्याचा मृत्यू झाला. प्राजक्ता.
मात्र त्याचबरोबर याआधी कधी त्याला असं रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं होतं, त्याच्यावरती काही उपचार सुरू होते, या संदर्भात काही कळू शकलेलं आहे की काल अचानक त्रास झाला?
हो, ही माहिती सुद्धा मिळते आहे की मुस्तफा डोसाला याआधीही एक दोनदा अशा पद्धतीने जेलमधून रुग्णालयात भरती करावं लागलं होतं आणि वेळोवेळी जो त्रास त्याने सांगितला त्याच्यावर उपचार झाले आणि जसं मी आधी सांगितलं की त्याला डायबिटीस, हायपरटेन्शन ह्या गोष्टी होत्याच आणि त्याच्यावरही त्याला जेलमध्येच वैद्यकीय उपचारही दिले जात होते, औषधही सुरू होते. प्राजक्ता.
भारती, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. तर 93च्या स्फोटातील दोषी आहे मुस्तफा डोसा, याचा मृत्यू झालेला आहे. त्याला डायबिटीज, बीपी याचा त्रास होताच, मात्र आज काही वेळापूर्वी त्याला हार्ट अटॅक आला. जे जे रुग्णालयात त्याच्यावरती उपचार सुरू असतानाच त्याचा मृत्यू झालेला आहे. काल रात्री त्याच्या छातीत दुखू लागल्यामुळे त्याला जे जे रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं होतं, त्याच्यावरती उपचारही करण्यात आले आणि आज सकाळी जे जे रुग्णालयाचे डीन यांनी त्याच्या प्रकृती संदर्भातली माहिती देताना त्याला बीपी आहे, डायबिटीस आहे, त्याच्यावरती उपचार सुरू असले तरी चिंताजनक आहे प्रकृती असं सांगितलं होतं आणि त्यानंतर आता त्याला हार्ट अटॅक येऊन त्याचा मृत्यू झालेला आहे. खरं तर असं देखील बोललं जात आहे की काल 93च्या स्फोटातल्या दोषींवरती म्हणजे मुस्तफा डोसासहित इतर जे दोषी आहेत त्यांच्या शिक्षेवरच्या सुनावणीच्या युक्तिवादाला सुरुवात झाली आणि त्यानंतर सरकारी वकिलांनी मुस्तफा डोसाला फाशीची शिक्षा दिली जावी अशी मागणी केल्यानंतर कदाचित ही गोष्ट त्याच्यापर्यंत पोहोचली असावी आणि त्यामुळेच त्याच्या छातीत दुखू लागलं किंवा तो बेचैन झाला, अस्वस्थ झाला असं बोललं जात होतं. मात्र त्यानंतर आज सकाळी पुन्हा एकदा त्याला त्रास झाला आणि मुस्तफा डोसाचा हार्ट अटॅक येऊन मृत्यू झालेला आहे. जे जे रुग्णालयामध्ये त्याला काल दाखल करण्यात आलेलं होतं आणि जे जे रुग्णालयामध्येच त्याचा मृत्यू झालेला आहे. 93च्या बॉम्बस्फोटातील दोषी आहे मुस्तफा डोसा. फक्त 93चा बॉम्बस्फोटच नाही तर इतरही अनेक केसेस मुस्तफा डोसावरती होत्या आणि त्या प्रकरणी त्याला कोर्टामध्ये अनेकदा जावं देखील लागलेलं होतं. मात्र 93च्या ब्लास्ट प्रकरणी त्याला काही दिवसांपूर्वीच दोषी करार देण्यात आलेला होता आणि दोषी करार दिल्यानंतर आता कालपासून त्याच्या शिक्षेवरच्या सुनावणीला, युक्तिवादाला सुरुवात झालेली होती आणि हा युक्तिवाद असाच काही दिवस पुढे चालू राहणार होता. मात्र कालच त्याच्या संदर्भात बोलताना सरकारी वकिलांनी त्याला फाशीची शिक्षा दिली जावी असा युक्तिवाद केला. तत्कालीन तपास अधिकारी सुरेश वाली शेट्टी आता आपल्याबरोबर आहेत. शेट्टी साहेब, मुस्तफा डोसाची प्रकृती नेमकी कशी होती? अचानक असा हार्ट अटॅक येऊन मृत्यू होतोय म्हणून हा प्रश्न. काही तांत्रिक अडचणींमुळे आपण पोलीस अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचू शकत नाही आहोत, मात्र या सगळ्या संदर्भातले अपडेट्स आपण घेतोय. ABP माझावरही तुम्ही पाहू शकाल, त्याचबरोबर ABPMajha.in या आमच्या वेबसाईटला लॉग ऑन करून देखील या सगळ्या संदर्भातले अपडेट घेऊ शकाल. आत्ताची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी, मुस्तफा डोसावरती नेमके आरोप काय ठेवण्यात आलेले आहेत ते देखील जाणून घेऊयात. पाकिस्तानातून आलेलं RDX मुंबईमध्ये त्याने आणलेलं होतं. बॉम्बस्फोटासंदर्भात दुबईत झालेल्या पहिल्या बैठकीला मुस्तफा डोसा हजर होता. मुंबईतल्या 93च्या स्फोटामध्ये 293हून अधिक जणांचा मृत्यू झालेला होता. या स्फोटामध्ये 700 जण जखमी आणि काही कायमचे अपंग देखील झालेले होते आणि याच प्रकरणी त्याला दोषी करार देण्यात आलेला होता आणि आता त्याच्या शिक्षेवरच्या सुनावणीला खरं तर कालपासूनच सुरुवात झालेली होती आणि त्याचवेळी सरकारी वकिलांनी त्याला फाशीची शिक्षा दिली जावी असा युक्तिवाद केलेला होता. सुरुवातच ही झालेली होती आणि कदाचित ही गोष्ट त्याच्यापर्यंत पोहोचली असावी आणि म्हणूनच काल रात्री त्याच्या छातीत दुखू लागलं असाही एक कयास बांधला जातोय. मात्र त्यानंतर आज पुन्हा एकदा त्याची प्रकृती बिघडली, खालावली, त्याला हार्ट अटॅक आला आणि त्यामध्येच त्याचा मृत्यू झाल्याचं कळतंय. जे जे रुग्णालयात काल रात्री 3 वाजता त्याला दाखल करण्यात आलेलं होतं आणि त्यानंतर आता मुस्तफा डोसा याचा मृत्यू झाल्याचं घोषित करण्यात आलेलं आहे.